वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसावर खूप काही खर्च करतात, मात्र आपला वाढदिवस आरोग्य सेवेसह सामाजिक उपक्रमांनी माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके यांनी आपला वाढदिवस साजरा केला आहे. भारतीय जनता पार्टी मंडल क्रमांक तीन अयोध्यानगर यांच्या वतीने माजी नगरसेवक डॉक्टर वीरेन खडके यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जळगाव शहरातील अयोध्यानगरातील मातोश्री हाईट येथे हा मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी अनेक गरजवंतांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला असून B P, sugar, E C G, general तपासणी, नाक, कान, डोळे, टी बी आदींच्या तपासण्या करण्यात आल्या असून त्यावर निदान करण्यात आले. जवळपास दोनशेपेक्षा जास्त गरजवंत नागरिकांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला असून माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके आपल्या वाढदिवसानिमित्त नेहमीच सामाजिक उपक्रम राबवत असतात. आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशातून या आरोग्य शिबिराचे आयोजन ते आपल्या वाढदिवशी दरवर्षी करीत असतात. वाढदिवस म्हटलं की लोक वाढदिवसावर खूप काही अवाढव्य खर्च करतात, मात्र माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके हे त्याला अपवाद असून आपला वाढदिवस आज सामाजिक उपक्रमांनी त्यांनी साजरा केला आहे. या वाढदिवसाप्रसंगी माजी नगरसेविका रंजना वानखेडे, माजी नगरसेवक डॉक्टर विरण खडके, माजी नगरसेवक सुनील खडके, भारतीय जनता पार्टी मंडल क्रमांक तीनचे अध्यक्ष सुनील सरोदे, विजय वानखेडे, प्रदीप रोटे, किसन मराठे, अनिल चौधरी, अनिल पाटील, संतोष इंगडे, बाळा सोनवणे, वामन महाजन, भूषण खडके, ललित चौधरी, संजय पाटील, अनिकेत मराठे, पियुष वानखेडे आदींची यावेळी उपस्थिती होती. आणि वाढदिवस म्हटलं की वाढदिवस खर्च करण्यात येतो, मात्र डॉक्टर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आज प्रथमतः तर डॉक्टर साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्याबद्दल त्यांना आम्ही सगळे शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आम्ही दरवर्षी असाच प्र अशाच प्रकारे वाढदिवस साजरे करतो. म्हणजे तो डॉक्टर साहेबांचा असो की माझा असो की वानखेडे साहेबांचा असो, कोणाचाही वाढदिवस असला तरी आम्ही इतर खर्च करण्यापेक्षा त्या दिवशी शिबिर आरोग्य घेत असतो. आणि आम्हाला म्हणजे डॉक्टर भाऊ तर सभापती आहेतच व सार्वजनिक आरोग्य विभाग महानगरपालिका यांचं आम्हाला दरवर्षी खूप सहकार्य मिळत असतं व त्यानिमित्ताने आम्ही सगळ्यांचं खूप म्हणजे सग त्यानिमित्त आम्ही हे शिबिर घेत असतो. आणि शिबिरामध्ये आमचे पूर्ण वार्डातले जेवढे आहेत सगळे त्या त्या दिवशी येतात आणि खूप उत्साहपणे सगळेजण येतात आणि त्याचा सगळे सगळेजण लाभ घेतात.
मंडल तीन आमचं पूर्ण संपूर्ण आहे आणि मंडल तीनमध्ये आमचे सुनील दादा सरोदे आहे, हे पण खूप त्या दिवशी सगळेजण सहकार्य करत असतात. आणि आमच्या म्हणजे सर चिटणीस आहेत, किसन भाऊ आहेत, रोटे भाऊ आहेत, वानखेडे साहेब आहेत, अ- अनिल भाऊ आहेत, आमचे सगळे सुनील दादा खडके आहेत, सगळेजण आहेत. हे त्या दिवशी खूप सगळे उत्साहाने भाग घेतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती अ, या ठिकाणी किती जणांनी आरोग्य तपासणी केलेली आहे?
अ, दोनशे ते अडीचशे लोक येतात सगळे.
सांगणार, आज वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
भारतीय भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचे संकटमोचक नामदार गिरीश भाऊ महाजन, जळगाव शहराचे आम- आमदार राजूमामा भोडे, महानगराध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आमच्या अयोध्यानगर आणि जुने जळगाव भारतीय जनता पार्टी मंडल क्रमांक तीन यांच्या अनमोल सहकार्याने आणि जळगाव शहर महानगरपालिका यांच्या मदतीने आज अयोध्यानगर परिसरात आम्ही जनरल हेल्थ चेकअप राबवलं आहे. या अ, उपक्रमाच्या माध्यमातून मोफत ई सी जी तपासणी, रक्तातल्या चाचण्या, याशिवाय लहान बाळांचं आरोग्य तपासणी असेल, याशिवाय म, स्पुटम एफ बी म्हणून एक तपासणी थुंकीतली, ज्यांचं वजन कमी होतं, खोकला जात नाही, त्यांच्यासाठी महापालिकेतर्फे आपण राबवलं आहे. येणाऱ्या रुग्णांना आपण ई सी जी मोफत करून त्यांना जे काही कन्सल्टेशन लागतं आहे ते तज्ज्ञ डॉक्टरांकडून देतो आहे. त्याच्यानंतर मोफत औषधी वितरण आपण करतो आहे. आजच नव्हे तर येणाऱ्या प्रत्येक वाढदिवस आमचा, माझा असेल किंवा रंजनाताईचा असेल, वानखेडे साहेबांचा असेल, आमदार राजूमामा भोडे असतील, नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वांचा वाढदिवस आम्ही याच पद्धतीने साजरा करत आलो आहे. Thank you.
कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय नगरसेवक विरणदादा खडके यांच्या वाढदिवसानिमित्त आज लोक बॅनरबाजी करतात किंवा कुठे काहीतरी पार्ट्या करतात, पण आमचे डॉक्टरांनी डॉक्टरांचा उपक्रम राबवला आहे. अ, त्यांनी आरोग्य शिबिर घेतलं. इथे ई सी जी चेकिंग आहे, त्याच्यानंतर टी बीची चेकिंग आहे, त्याच्यानंतर बी पी, शुगर याची सर्व्हिस चेकिंग आहे आणि जवळपास दीडशे ते दोनशे पेशंट आज इथे होणार आहे. आणि हा चांगला सुस्त उपक्रम आहे आणि असेच उपक्रम इतर सर्वांनी राबवावे असे आम्ही अ, डॉक्टरांच्या वाढदिवसानिमित्त अ, विनंती करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.